नवरात्र उत्सव आणि आगामी दसरा सणानिमित्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ताडकळस पोलीस स्टेशनमध्ये काल शांतता समितीची बैठक पार पडली या बैठकीला पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह गाव परिसरातील सामाजिक कार्यकर्ते विविध पक्षांचे पदाधिकारी नेते आणि नागरिक देखील उपस्थित होते यावेळी सणासुदीच्या काळात शांतता बाळगा कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडू नये यासाठी सर्वांनी एकोप्याने सण साजरा करण्याचे आवाहन काल प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे या मार्गाने पोलीस पाटलांना आणि त्यांना केले आणि त्यांना काय आश्वासन दिले की हे आता जे फेस्टिवल येणार आहे तर याच्यामध्ये काय काय आवाहन केले आणि आपण काय काय विविध कार्यक्रम वृक्षारोपणचं काय काय केलं ते सविस्तर सांगू आज पोलीस स्टेशन ताडकळस हद्दीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेश आणि संकल्पनेनुसार शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते ज्यामध्ये सर्व गावचे पोलीस पाटील मोठ्या प्रमाणावर श्री दुर्गा मंडळाचे पदाधिकारी प्रतिष्ठित नागरिक विविध सामाजिक राजकीय संघटनाचे पद पदाधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते सदर शांतता समितीच्या बैठकीमध्ये सर्वप्रथम मागे झालेला श्री गणेश उत्सव हा अत्यंत आनंदात आणि शांततेमध्ये कुठल्याही डॉल्बीचा वापर न करता जे काही आमची टॅगलाईन होती परभणी पोलिसांची नको दंदना डी जे डॉल्बीचा भोमुद्या नाद टाळ मृदंगाचा त्या पद्धतीने अत्यंत पारंपरिक वाद्याच्या गजरात झाला त्याबद्दल सर्वांचं आधी अभिनंदन करण्यात आले त्यानंतर सर्वांना येणारा आगामी श्री दुर्गा उत्सव पण याच पद्धतीने शांततेमध्ये आणि कुठल्याही डॉलबी न वापरता कुठेही कायदा सुविधा प्रश्न निर्माण होईल असे प्रत्येक न करता शांततेमध्ये साजरा करण्याबाबत आव्हान करण्यात आलं तसेच आगामी जे काही दसरा उत्सव आहे त्याच्यानंतर विजयादशमी आहे जे काही आपल्या बौद्ध बांधव साजरा करतात तोही सण शांततेमध्ये सर्व धर्मसमभावी संकल्पना विचारात घेऊन सर्वांनी एकत्रित शांततेत साजरा करावा असं पोलीस प्रशासनाने आव्हान केलं आणि त्याच पद्धतीनं साजरा करण्याची सर्वांनी या ठिकाणी गाव ग्वाही दिलेली आहे तसेच मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या पोलीस स्टेशनला जी काही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करणार आहोत त्यामध्ये धानोरा काळे येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर स्वेच्छेने वृक्ष आणून दिलेले आहे आणि आपण त्याचं वृक्षारोपण करणार आहोत धन्यवाद प्रतिनिधी नझीर पठाण डी एल पी न्यूज ताडकळस